मुख्यमंत्र्यांची सोनार येथील भैरवनाथ देवस्थानासाठी मोठं गिफ्ट देण्यात आलं. व्रत आराखड्यात 186 कोटींचा निधीला मंजुरी मिळाली. श्री क्षेत्र सोनार येथील श्री काळभैरवनाथाच्या विकासासाठी 186 कोटी रुपयांची निधी मंजुरी देण्यात आल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगर येथील बैठकीत भैरवनाथ तीर्थक्षेत्र सोनारीच्या विकासासाठी 186 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. सोनारी येथे चैत्र महिन्यात भैरवनाथाची यात्रा भरते. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. त्या भाविकांची सोय व्हावी म्हणून तुळजाभवानी मंदिरासारखाच भैरवनाथाच्या मंदिराचा देखील विकास होणार असल्याची माहिती पालकमंत्री तानाजी सावंत यांनी दिली आहे.
आज माननीय मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरमध्ये भैरवनाथ तीर्थक्षेत्र सोनारी ह्यासाठी बृहत आराखडा 186 कोटीला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला भविष्यात ज्याप्रमाणे मोठं देवस्थान आपलं जसं तुळजाभवानी मातेचं आहे, त्याच पद्धतीचं सोनारीचं मंदिर, त्याचं डेव्हलपमेंट त्या पद्धतीने होईल. कारण जर त्या वर्षी बघितलं असेल, चैत्र महिन्यामध्ये जवळपास 5 ते 7 लाख लोक दर्शनासाठी त्या ठिकाणी येतात. कारण बऱ्याच लोकांचं, मंडळीचं, नागरिकांचं ते कुलदैवत आहे, जसं ज्योतिबा वगैरे आहे, त्याच धर्तीवरती आज सोनारीचा विकास होऊ घातलेला आहे. आणि ही आजच्या क्षणी ही माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली धाराशिव जिल्ह्याला भेट आहे.